सांग सांग भोलानाथ पाऊस जाईल का असं म्हणण्याची वेळ सध्या शेतकऱ्यांवर आली आहे. यंदा राज्याच्या सर्वच भागांमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने अनेक ठिकाणी पिकाचे नुकसान झालंय. त्यामुळे यंदा सांग सांग भोलानाथ पाऊस पडेल का असं म्हणण्याची वेळ न येता सांग सांग भोलानाथ पाऊस जाईल का असं म्हणण्याची वेळ आलेली आहे. नंदीवाले सध्या दारोदारी जात असून लोक त्यांना भोलानाथ पाऊस जाईल का असा प्रश्न विचारताना दिसत आहेत. परंतु या प्रश्नाचा सराव नंदीला नसल्याने याचे उत्तर काही नंदीला देता येत नाही. अनेक वर्षातून यंदा मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने नंदीला सुद्धा यंदाचा पाऊस कधी जाईल याचा संभ्रम निर्माण झालाय. पाहुयात काय म्हणतायत नंदीवाले. आमचे विभागीय संपादक रामदास सांगळे यांनी साधलेला नंदीवाल्याशी हा संवाद पाहुयात.
अरे दान झाला दशरथ बाबांचा, अरे पुण्य झाला दशरथ बाबांचा, तुझं का जुलूम केला? अरे मनात माझा साहेबां बेटा दशरथ बाबांचा नाव बेटा खुशीना वर्ष तू खुशी गाजवला. महादेवाला घरच्या वडी गाहू मारुती पांढरी ताजो लक्ष्मी वाहीच्या गणपती पुण्याच्या पार्वती वडीच्या कान्होबा आशीर्वाद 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 आशीर्वाद. दादा तुझा विघ्नपीड अटल, रायरोग संपल, आलेली गरिबी दूर होईल, अरे दुःखात नष्ट होईल, धंदा पल्ला बरकत मिळेल, धंदा पल्ला वेश मिळेल. अरे भाऊसाहेब हा एकाच ना तू तर पण हा महादेव शंकराचा नंदी जाईल तुझ्या धंद्याला बरकत दिलेली दिलेली आपली परंपरा आहे.
किती पिढ्या गेल्या असेल कोणाला माहित नाही.
किती काही पिढ्या गेली आपला वर्षातून आमचा बलुती हे आळा आळा पंचपूर खुशीमध्ये आपलाच नंदी, दुसरं तो नाही, दुसऱ्या गावाला आम्ही जाऊ शकत नाही. आपला आळ्या गावात तेवढंच ना तुमचं जे शेतीसारखं भलूत जे आहे त्याप्रमाणे आमचा हे वर्षातून दिवाळी सीझनमध्ये आम्ही महिना 2 महिने एवढं सीझन करणार, परत 12 महिने इकडं नाहीच. मग वर्षातून एकदा आपण नाही लागत 10 वर्ष कोणी तो आपल्या गावात दुसरं येत नाही आणि आपण दुसऱ्या जात नाही. म्हणजे आमचा हे परंपरा पूर्वीच्या काळापासून हा महादेव शंकर कुलदैवत मानव अवतारात आपला नंदी घेऊन दारोदार जाऊन चार आशीर्वाद देणार आणि ते सक्सेस होणार. बघा पहिला म्हणायचा पाऊस नंदीबल्ला विचारायचं पाऊस पडेल का, पण आता नंदीबल्ला म्हणतो पाऊस कधी जाईल. आता नंदीबल तर काय सांगणार आहे.